शंभो कैलासपती महादेवा पार्वती आदिमायाशक्ती रामचंद्रा सीता आदिमायाशक्ती नल नील जांबेवंता हनुमंता सुग्रीवा वाळीवा शेषाई लक्ष्मणा भरत शत्रुघ्नाला अंकुसा पुष्केला जय आंबे येडसरी माय बहिणी पतिवर्ते मारुतीराया संदेश्वरा भैरीनाथा खंडोबा राजा मसोबा राजा आई आंबे जगदंबे मातुसरी माय माझे तू आनंद कर.
नमस्कार मंडळी, Marathi jodi चॅनलच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या घरी तुळजापूरच्या आईची नवीन मूर्ती आणलेली आहे. ही मूर्ती मंदिरात स्थापन करण्याच्या आधी आम्ही परड्या भरण्याचा तसेच सुहासनीला जेवू घालण्याचा कार्यक्रम करणार आहोत. तर चला मग माझ्यासोबत तुम्ही सुद्धा तुळजापूरच्या आईचा आशीर्वाद घ्या. परडी भरण्यासाठी हे बघा, आम्ही इथे परडी आणलेले आहेत, कोटंबा सुद्धा आहे आणि त्याचबरोबर इथे नैवेद्य बनवलेले आहे. नैवेद्यामध्ये आहे पुरणपोळी, भात, आमटी, भजी, पापड आणि कुरवडी. हा बघा, हा तुळजापूरवरनं प्रसाद आणलेला आहे. इथे नारळ आहेत, परडीत भरण्यासाठी मीठ आणि पीठ काढलेलं आहे, तांदूळ आहे कोटंब्यासाठी. आणि ही बघा सुंदरशी मूर्ती, ज्याचा आता आई अभिषेक करतायत.
आई तुळजा भवानी माते की आई राजा
जय. उदे उदे,
येडसरीचा
उदे उदे, भवानी माता की जय.
बोल भवानी
दुधानं दह्यानं आंघोळ घालते माईला. ह्याच्यात तांदूळ टाक.
हा, ह्याच्यात मी आता मीठ पीठ हे करते.
अर्चना थोडा खोबऱ्याचा तुकडा घे.
फ्रीजमध्ये आहे बघा, फ्रीजमध्ये आहे.
खोबरं घे ना यात ठेवाय थोडं भंडारा घे.
ह्यातच हे करू का?
हा टाक.
ह्यात भंडारा टाकावा लागेल.
हम्म. टाक ना थोडा भंडारा.
ठीक आहे.
खंडोबाचा येळकोट घे. ज्याच्यात इथं इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव. हा ठेव तसं.
आता त्याच्यामध्ये नैवेद्य ठेवते मी.
हम्म. एकात आणि डबल टाक.
आता आता ह्या अशा तऱ्हेने माझ्या परड्या भरून झालेल्या आहेत. आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
जा उदे उदे सरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. ख- येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट जय मल्हार.
नारळ फोडाय बोलव ग बाई.
सगळ्या देवांची नावं घ्यायची. जरा घे बरं तशी नावं एकदा.
आता येतील का बाई मला तशी नाव? आता ध्यानात राहते का?
हा, जसं साधं भोळं काय म्हणतात ते, येडवाकडं गाईनं नाव तुझंच घेईन, बोल.
शंभो कैलासपती महादेवा पार्वती आदिमायाशक्ती रामचंद्रा सीता आदिमायाशक्ती नल नील जांबवंता हनुमंता सुग्रीवा वाळीवा शेषाई लक्ष्मणा भरत शत्रुघ्नाला अंकुसा पुष्केला जय आंबे सरी माय बहिणी पतिवर्ते मारुतीराया संदेश्वरा भैरीनाथा खंडोबा राजा मसोबा राजा आई आंबे जगदंबे मातुसरी माय माझे तू आनंद कर आनंद कर आदिमाया शक्ते पार्वते. बघा काय नाही आठवलं, देवा माफ कर आई अंबाबाई बहिणी.
हा ठीक.
आनंदी आनंद कर, भोळ्या भक्ताचं रक्षण कर आणि सुखाचा आनंदाचा दिवस येऊ दे आई भवानी माते.
आता आमच्या परड्या भरून झालेल्या आहेत. इथे सवासणी बसलेल्या आहेत जेवायला.
मोठे यायला तूप वाढ छान घे घे सांचन सर खायचं
या आमच्या काकी आहेत. या दोन्ही माझ्या सासूच आहेत. एक मोठी आत्या, एक छोटी आत्या, दोन्ही.
ते मध्ये असते
हा
<laughs> त्रिमूर्ती.
बरोबर, तिघी जावा जावा बसलेल्या आहेत इकडे. माझी जाऊबाई आणि नणंदबाई.
या जेवायला.
तर अशा प्रकारे हा आमचा परड्या भरण्याचा व सवासणी जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे.